सोलापुरातील बजरंग दल गोरक्षकांनी सिनेस्टाईल थरार दाखवत गोरक्षकांचं स्कॉर्पिओ वाहन पलटूनही अखेर सात गोवंशांचे प्राण वाचवले.
श्री रामनवमी दिनी बजरंगी गोरक्षक नेहमीप्रमाणे कारवाईसाठी निघाले असता मंद्रुपजवळील औराद इथं एम एच तेरा ए एक्स सत्याऐंशी ऐंशी हे संशयास्पद वाहन त्यांच्या निदर्शनास आलं. या वाहनावर यापूर्वीही कारवाई झाल्याचं लक्षात येताच त्वरित गोरक्षकांनी वाहनाचा पाठलाग सुरू केला. औराद ते तेरा मैलच्या मार्गावर गोतस्कर वाहन चालकानं गोरक्षकांच्या स्कॉर्पिओ वाहनाला अचानकपणे दाबल्यानं गोरक्षकांचं वाहन पलटी झालं. गोरक्षक जखमी झाले तरीही ते वाहनाच्या बाहेर पडताच तात्काळ पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून हे वाहन गुंजेगाव इथं पोलिसांच्या मदतीनं ताब्यात घेतलं. वाहन चालक वाहन सोडून फरार झाल्याचं निदर्शनास आलं. या कारवाईत चार गीर जातीचे गोवंश, दोन खिलार जातीचे गोवंश आणि एक म्हैस अशा एकूण सात गोवंशांना कत्तलीपासून वाचवण्यात गोरक्षकांना यश आलं. गोतस्कर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाईतील सर्व गोवंश सुखरूपपणे अहिंसा गोशाळेत सोडण्यात आले. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी बजरंग दल जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, गोरक्षक वीरेश मंचाल, मंद्रुप प्रखंड प्रमुख रवी म्हेत्रे, गोरक्षक अनिकेत गोरंट्याल, विवेक वंगारी आदींनी परिश्रम घेतले. कारवाई यशस्वी करण्यासाठी मानद पशु कल्याण अधिकारी महेश भंडारी, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले यांचं सहकार्य लाभलं.